नमस्कार मित्रांनो, लग्नाची बेडी या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की पूजा म्हणते की तू आम्हाला सावीच्या बाबाबद्दल काहीच सांगत नाही, त्यामुळे आम्ही याला येथे बोलावून घेतले. तर सिंधू विचारते की का? तेव्हा ऋतुजा म्हणते की सावीचे बाबा कोण आहे हे याला तर माहिती असेल, म्हणून त्याला विचारण्यासाठी आम्ही येथे बोलावले. तर सिंधू म्हणते की तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर जाणून तुम्हाला काय करायचे आणि इथून पुढे तुम्ही मला आणि माझ्या मुलीला एकही प्रश्न विचारून एकही प्रश्न जर विचारला तर गाठ माझ्याशी आहे ही गोष्ट तुम्ही चांगली लक्षात ठेवा. आणि सिंधू मंगेशला घेऊन आतमध्ये निघून जाते. तर मंगेशचा रुमाल त्या टेबलवरच असतो. ऋतुजा आणि रेश्मा तर खूपच खुश होतात कारण त्यांच्या हातामध्ये तो रुमाल लागलेला असतो. रेश्मा मात्र घाबरते आणि ऋतुजाला म्हणते की आई, आपण मंगेशचे डी एन ए टेस्ट टेस्टसाठी शॅम्पल घेतले, हे जर सिंधूला समजले तर काय करणार? तर ऋतुजाला तर धक्काच बसतो. त्यानंतर इकडे सिंधू मंगेशला घेऊन बाहेर येते. तर मंगेश म्हणतो की सिंधू काय झाले ते सांग. तर सिंधू म्हणते की त्या कशा बोलत होत्या हे पाहिलंच ना तू. तेव्हा मंगेश म्हणतो की तू त्यांचं बोलणं इतकं मनावर घेऊ नको, पण तू इतकी का नाराज झाली? आतमध्ये जे काही घडले त्याचं उत्तर तू मला देऊ नकोस, परंतु तू आत्ता बाहेरून आली, मग तिकडे काही घडले का? तर सिंधू हो बोलते. सिंधू म्हणते की मी राघवला भेटण्यासाठी गेले होते आणि ते सुद्धा मला खोदून खोदून सावीच्याच बाबाबद्दल विचारण्याचा प्रयत्न करत होते. मंगेश म्हणतो की मग तू काय केले, त्यांना सांगितले का? तेव्हा सिंधूच्या डोळ्यात पाणी येते आणि ती म्हणते की मंगेश मला खरंच खूप भीती वाटते. तर मंगेश हसतो आणि डॉक्टर सिंधू ह्या खूप घाबरतात. सिंधू म्हणते की मंगेश प्लीज मस्करी करू नकोस. तेव्हा मंगेश म्हणतो की सॉरी, आणि सावी तुझ्यापासून दूर जाईल असे तुला वाटते ना? सिंधू विचारते की मंगेश तू पेपरमध्ये त्या कट्टा गँगबद्दल हे वाचलेच असेल. तेव्हा मंगेश म्हणतो की हो, आणि तुम्हाला त्याबद्दल अवॉर्डसुद्धा मिळाले. तर सिंधू सांगते की सावीने त्यामध्ये सावीने राघवकडे तिच्या बाबांचा हक्क मागितला, म्हणजे त्यांनीसुद्धा तिला दत्तक घ्यावे जसे विनूला त्यांनी घेतले तसे, असा त्यांच्याकडे हक्क मागितला. तर मंगेश म्हणतो की सिंधू तुला माहिती आहे का, शेवटी रक्त हे रक्ताकडेच वळते. सिंधू म्हणते की मंगेश मला त्याचीच भीती वाटते, राघवला जर हे समजले की सावी त्यांची मुलगी आहे तर ते सावीला त्यांच्यापासून कधीच लांब करणार नाही. मंगेश म्हणतो की तू जेव्हा पहिल्यांदा प्रेग्नेंट होती तेव्हा राघवला मुलगी हवी होती. तर सिंधू म्हणते की हो, आणि मी सावीशिवाय नाही राहू शकत रे, तू टेन्शन घेऊ नको सिंधू, सावीला तुझ्यापासून कोणीही दूर करणार नाही आणि तू हे सत्य जोपर्यंत कोणाला सांगणार नाही तोपर्यंत हे सत्य कोणालाच कळणार नाही. सिंधू म्हणते की मी आता ठरवले की आता विनायकची चार दिवसात रेस होणार आणि ती रेस झाल्यानंतर मी लगेच दहेगावला शिफ्ट होणार, ते पण सावीला घेऊन. त्यानंतर सात दिवस झालेले असतात आणि लगेच रेश्मा खुश होऊन म्हणत असते की सात दिवस जर झाले आता रिपोर्ट तर डी एन ए टेस्टचे नक्की येणार आणि आज खूपच मज्जा येणार, म्हणून ऋतुजा आणि रेश्मा तर खूपच खुश असतात. तर काकू म्हणते की म्हणजे सावी त्या मंगेशची मुलगी आहे हे आज सिद्ध होणार. ऋतुजा म्हणते की वहिनी शंभर टक्के तुम्ही जे म्हणता तेच होणार. तेवढ्यात विनायक येतो आणि खूप नाराज होऊन तेथे बसतो. तर काकू त्याला आवाज देऊन तिच्याजवळ बोलावते आणि विनायकला विचारते की बाळा काय झाले, इतकंच तोंड करून का बसला, कोणी बोलले का तुला? तेवढ्यात राघवसुद्धा येतो. राघवसुद्धा विचारतो की विनू काय झाले? तेव्हा विनू सांगतो की उद्या माझी रेस आहे, मम्माने मला प्रॉमिस केले होते की ती माझ्यासोबत रेसची प्रॅक्टिस घेणार आणि मला तिची खरंच खूप आठवण येते. राघव म्हणतो की बाळ मी तुला सांगितलं की ती तिच्या मम्माची काळजी घेण्यासाठी गेली आणि तिला बरं वाटले ती नक्की येईल आणि ती असो किंवा नसो परंतु तुला या पार्टिसिपेट स्पर्धेमध्ये नंबर वन तर मिळवायचाच आणि मी तुला त्याबद्दल खूप छान असे सरप्राईजसुद्धा देणार हे तर तुला माहीतच आहे आणि तू फर्स्ट आल्यानंतर मम्माला किती छान वाटेल हे तू विचार करून बघ. तेव्हा विनू विचारतो की बाबा तुम्ही माझ्यासोबत प्रॅक्टिसला येतान का? तेवढ्यात सिंधू ही विनायकसाठी दूध घेऊन येते आणि राघवला काम असते त्यामुळे विनूसोबत काही जायला तयार नसतं. तेव्हा सिंधू म्हणते की ब्रेन स्ट्रॉंग होण्यासाठी काय करावे लागते? तेव्हा विनू म्हणतो की प्रॅक्टिस करावी लागते. तर लगेच सिंधू म्हणते की मग तू बाबांना काम आहे त्यांना जाऊन दे आणि मग तू प्रॅक्टिस कर. आणि त्या दिवशी कसे आपल्याला बाबांनी गुंडापासून वाचवलेले असते आणि तसे अनेक लोकांना बाबांना म्हणजे गुंडापासून त्यांना वाचवायचे असते, मग त्यांना त्यांचं काम करायला नको का? तर विनायकला सिंधूचे म्हणणे पटते आणि खुश होऊन तो बाबांना म्हणजे राघवला जायला सांगतो. तर राघव सिंधूला सुद्धा thank you असे हळू शब्दात बोलतो. तर काकू ऋतुजा हे सर्व बघत असतात आणि एकमेकींकडे बघू लागतात. त्यानंतर काकू म्हणते की राघव उद्या विनू हा रेसमध्ये भाग घेणार, म्हणजे त्यासाठी त्या अगोदर मी एक पूजा ठेवली आहे, त्यासाठी तुला नक्की यावे लागणार. राघव म्हणतो की हो मी नक्की येईल, कारण विनूसाठी पूजा आहे ना, मी विनूला ड्रॉप करतो आणि माझं एक महत्त्वाचे काम आहे ते मी करून लगेच पूजेसाठी येतो आणि जर येण्यासाठी उशीर झाला तर प्लीज पूजा सुरू करा असे तो काकूला म्हणतो. तर काकू हो बोलते आणि राघव विनायकला घेऊन निघून जातो. त्यानंतर काकू पूजा मांडते. तर ऋतुजा म्हणते की काकू एकट्याच पूजा मांडतात, गुरुजी नाही आले का? काकू म्हणते की त्यांनी रेकॉर्ड करून पाठवली तसे मी मांडते आणि करते, म्हणून त्या त्यानंतर पूजा करून मस्त असा प्रसाद दाखवतात आणि आरती करतात. तेव्हा काकू आरती झाल्यानंतर देवाला नमस्कार करून म्हणते की उद्या विनायकची रेस आहे आणि विनायकचा पाय पूर्णपणे बरा झाला याचं पावती म्हणून देवा तू विनायकला सर्व काही त्याच्या ह्या फ्रेंडसोबत ज्या अटी आहे त्या पूर्ण करून देत आणि विनायकला या पार्टिसिपेट स्पर्धेमध्ये नंबर वनचं पारितोषिक मिळून दे म्हणून देवाला ती विनवणी करून हात जोडून प्रार्थना करते. त्यानंतर काही बायका घरी येतात तर काकू त्यांचे आनंदाने स्वागत करते आणि ऋतुजा रेश्माला चहा करण्यासाठी सांगते. तेवढ्यात सिंधू येते आणि सिंधूला म्हणते की डॉक्टर सिंधू मी तुमची ओळख करून देते, ह्या आपल्या घरी पाहुण्या आलेले आहेत.
तेव्हा ह्या डॉक्टर सिंधू सावंत आणि ह्या एक खरंच गुणी डॉक्टर आहेत. आमच्या विनायकची ट्रीटमेंट त्यांनी खूप छान प्रकारे केली आणि त्यांच्या आप्पांनी त्यांच्यावर खूपच छान असे संस्कार केले म्हणून ह्या डॉक्टर बनल्यात, असे कौतुक करत ती त्या बायकांना सांगत असते. तर सिंधू मनात विचार करते की आज काहीतरी नक्की वेगळंच आहे की काकू इतक्या प्रेमाने का वागतात. तर तेवढ्यात राजश्री येते आणि राजश्री म्हणते की तू काकू तुम्ही राघवला घरी बोलावले होते, तो येतोय. आणि लगेच मनात विचार करत असते की आज सूर्य पश्चिमेकडून उगला की काय, कारण वहिनी सिंधूचे इतके कौतुक का करतात तेच कळत नाही. सिंधूसुद्धा तोच विचार करते. राजश्री मनात म्हणते की वहिनी या बायकांसमोर सिंधूचा तर अपमान करणार नाही ना, मग त्यासाठी मी काय करू याचाच विचार करत असते. तर काकू म्हणते की अगं राजश्री ये ना, मी तुझीसुद्धा यांची ओळख करून देते आणि ह्या आपल्या सोसायटीत नवीन राहण्यासाठी आलेल्या आहेत त्यांच्या ह्या बायका, आणि त्यांची ओळख करून देते. राजश्री म्हणते की मी पाणी घेऊन येते. तर सिंधू म्हणते की नाही मी आणते, आणि लगेच सिंधू आतमध्ये यायला निघते आणि राजश्रीसुद्धा तिच्या पाठोपाठ. तर इकडे ऋतुजा आणि रेश्मा किचनमध्ये चहा ठेवतात. तर रेश्मा विचारते की ह्या बायका नेमकं कोण आहेत, आणि तर ऋतुजा म्हणत असते की नक्की हे सिंधूला धडा शिकवण्यासाठी काकूचा काहीतरी प्लॅन असणार आणि आता डी एन ए टेस्टचे रिपोर्ट आले ना मग समजणार की सावी कुणाची मुलगी आहे आणि हे रिपोर्ट्स राघवच्या हातात लागायला हवे, म्हणजे राघव स्वतः सिंधूला या घराच्या बाहेर काढेल असे खुश होऊन त्या दोघी बोलतच असतात. तर सिंधू येते आणि सिंधू ही सर्व ऐकते. तर सिंधू विचार करते की सावीची यांनी डी एन ए टेस्ट केली आणि याकरताच त्या दोघी माझ्या रूममध्ये आल्या असतील, हे सर्व क्षण सिंधूला आठवते. आणि मंगेशला या दोघींनी घरी का बोलावले याचे सुद्धा कारण सिंधूला समजते. आणि सिंधू चहा घेऊन बाहेर येते. तर तेवढ्यात डी एन ए टेस्टचे रिपोर्ट घेऊन तो माणूस येतो. तर काकू ते रिपोर्ट्स घेते आणि सिंधू तिकडे तिकडेच बघत असते त्या बायकांना चहा दिल्यानंतर. तेव्हा काकू सिंधूकडे बघत मनात म्हणते की एकदा हे रिपोर्ट्स राघवने बघितले तर तो हाताला धरून तुला नक्की या घराबाहेर काढेलच. तेवढ्यात राघव येतो आणि काकू पूजा झाली का असे विचारूच लागतो. तर काकू म्हणते की अगदी योग्य योग्य वेळात आला आणि तुझ्यासाठी माझ्याकडे एक सरप्राईज आहे. तर सिंधू मनात म्हणते की तो कुरिअरवाला जे काही घेऊन आला ते सावीच्या डी एन ए टेस्टचे रिपोर्ट आहे आणि सावीचे खरे बाबा कोण आहे हे आता सर्वांना समजेल की काय असा विचार करत आणि देवा राघवला सावी त्यांची मुलगी आहे हे सत्य कळून देऊ नकोस, काहीतरी चमत्कार कर म्हणून सिंधू देवाला प्रार्थना करते. तर इकडे काकू ते रिपोर्ट्स राघवच्या हातामध्ये देते आणि राघव ते रिपोर्ट वाचायला लागतो. तेव्हा राघव ते रिपोर्ट वाचणार तर सिंधूच्या डोक्यात एक म्हणजे कल्पना येते आणि ती लगेच देवासमोर जाते, आरतीचे ताट घेते आणि राघव समोर येते. राघवला म्हणते की आज विनायकसाठी देवाकडे पूजा झाली, मग त्या अगोदर ही आरती विझण्या अगोदर तुम्ही ही आरती घ्या आणि मग ते रिपोर्ट्स वाचा म्हणून सिंधू ते रिपोर्ट्स हे राघवला बाजूला ठेवण्यासाठी सांगते.
तेव्हा काकू आणि ऋतुजा तर यांना धक्काच बसलेला असतो आणि सिंधू लगेच आरती दिल्यानंतर ते ताट त्या रिपोर्टजवळ ठेवते आणि ती मुद्दाम ते रिपोर्ट्स घेते आणि त्या दिव्यावर धरते, म्हणजे ठेवून देते आणि तो रिपोर्ट्सचे कागद असतात ते सर्व जळून खाक होतात. तर हे सर्व काकू, ऋतुजा आणि रेश्मा हे बघतात तर त्यांना धक्काच बसतो आणि हा भाग इथे संपतो. तर पुढील भागामध्ये सिंधू ही जे काही मीडियावाले असतात त्यांना घरी बोलावून घेते आणि त्यांच्यासमोर ती राघवला सांगते की माझ्या मुलीची डी एन ए टेस्ट मला न विचारता ह्या म्हणजे रुक्मिणी रत्नपारखी यांनी केली आणि आणि यांना हक्क कोणी दिला? तर मीडियावाले म्हणतात की हे कृत्य तुम्ही केले आणि तुम्ही आमदार असून असे कसे करू शकतात, असे अनेक प्रश्न ते काकूला विचारू लागतात. तर राघव काकूला सर्वांसमोर विचारतो की काकू, तू हे जे काही सिंधू सांगते ते खरे आहे का? तर काकू म्हणते की हो, आणि माझ्या हातातून खूप मोठी चूक झाली असे मान्य करते आणि काकू सर्वांसमोर हात जोडून सिंधूची माफी मागते आणि पुन्हा असे काही कृत्य करणार नाही असे सर्वांसमोर कबूल करते. तर सिंधू म्हणते की परत माझ्या मुलीच्या आयुष्यात आणि माझ्या आयुष्यात ढवळाढवळ करण्याचा प्रयत्न केला तर गाठ माझ्याशी आहे अशी काकूला धमकीसुद्धा देते. तर राघव सिंधूकडे बघू लागतो. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.